नमस्कार, माझे नाव अनन्या आकाश आहे. मी आज मी आज झाडाला झाड लावणारा माणूस ही गोष्ट वाचली. त्याची लेखिका आहे माधुरी पुरंदरे. त्यात एक माणूस असतो, त्याला ना असं झाडं लावायची इच्छा व्यक्त होते. मग तो डोंगर चढत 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 जात असतो. मग त्याला एक छानशी जागा भेटते. तो म्हणतो, आता मी इथे झाडं लावणार, इथे झाडं लावणार. मग त्यांनी झाडाच्या बिया काढल्या, खत पाणी म्हणजे बिया टाकल्या, खडक होता मग बिया टाकल्या, मग त्यावर पाणी टाकलं, मग ते झाडं आली, मग फळ फूल, त्याला खूप खुश झाली. त्याने खूप म्हणजे खूप झाडाची ना खूप काळजी घेतली. धन्यवाद. धन्यवाद.